हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही अशी चमचमीत साधी सिंपल दाल खिचडी करणार आहोत. करायला खूप सोपी आहे, बॅचलरसुद्धा सहज करू शकेल इतकी सोपी आहे. कमी मसाले वापरून, कमी तेल वापरून आपण ही रेसिपी बनवणार आहोत, पण खायला इतकी चमचमीत ही खिचडी बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. जास्त पसारा न करता फक्त आपण कुकरचा वापर करूनच ही खिचडी बनवणार आहोत. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 1 वाटी तुकडा तांदूळ घेतला आहे. खिचडीसाठी ना तुकडा तांदूळच वापरायचा. तुकडा तांदूळपासून ना खिचडी खूप मस्त बनवून तयार होते. तर कोणताही तांदूळ चालेल, जुना किंवा नवीन असला तरीही चालेल. तर इथं मी जुना तुकडा तांदूळ घेतला आहे. आता हे आपल्याला एका बाऊलमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने तुकडा तांदूळ घेतला आहे ना, त्याच वाटीने अर्धी वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही खिचडी ना खूप साधी सिंपल आहे, पण खरं सांगते खूप चमचमीत बनून तयार होते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा. आता याच्यामध्ये पाणी टाकूयात आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ते घाण पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि दुसरं स्वच्छ पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि 10 ते 15 मिनटासाठी आपण हे तांदूळ आणि डाळ भिजत ठेवणार आहोत. ज्या वाटीने तांदूळ घेतले होते ना, त्याच वाटीने आपल्याला मेथी घ्यायची आहे. मेथी निवडून घेतलेली आहे आणि आपल्याला मेथी छान कापून घ्यायची आहे एकदम बारीक बारीक. तर कुकरमध्ये आता 1 चमचा आपल्याला तेल गरम करायचं आहे. 1 टेबलस्पून तेल घेतलं आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे छान खमंग भाजून घ्यायचे आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा छान बारीक कापून घेतला आहे, ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचं आहे. हे सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच 1 टेबलस्पून अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा लवकर शिजण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच आपण जे मसाल्याच्या डब्यामध्ये छोटा चमचा असतो ना, त्या चमच्याने 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अर्धा टीस्पून आपल्याला हळद टाकायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदळामधलं सगळं पाणी निथळून घेतलं आहे. आता ते तांदूळसुद्धा याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ 1 मिनटं तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. आता त्याच्यामध्येच जे आपण मेथी कापून घेतली होती तीसुद्धा मेथी याच्यामध्ये 1 वाटी भरून मेथी टाकायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला 8 वाटी पाणी टाकायचं आहे. आपण ज्याही वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने 8 वाट्या पाणी टाकायचं आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. मध्यम गॅसवर 5 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. तर 5 शिट्ट्यानंतर बघू शकता डाळ खिचडी आपली तयार झालेली आहे. आपल्याला एक तडकासुद्धा तयार करायचा आहे. थोडंसं हटून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशी चमचमीत डाळ खिचडी तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता, अशीसुद्धा खूप मस्त लागते. तर आता हे हटून झाल्यावर फक्त 2 ते 3 मिनिटासाठी आपण हे साईडला ठेवून देऊया, झाकून ठेवून द्यायची आहे. तर आता एक तडका तयार करणार आहोत. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्येच 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं, 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या, मोठा 1 चमचा भरून लाल तिखट आणि 1 मोठा चमचा भरून बिर्याणी मसाला आणि याच्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद टाकायची आहे. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जे आपण तयार केलेली डाळ खिचडी याच्यामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला डाळ खिचडी किती पातळ पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी याच्यामध्ये टाकू शकतात. मला थोडीशी खिचडी घट्ट वाटते म्हणून याच्यामध्ये अर्धी वाटी मी पाणी टाकलं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. 1 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे आणि बघू शकता मस्त अशी चमचमीत आपली डाळ खिचडी बनून तयार झालेली आहे. करायला पण सोपी आहे, खायला खरंच खूप चमचमीत झाली आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की.